बघा, आता अकाउंट ओपन कसं करायचं ह्याचा एक शॉर्ट व्हिडिओ अजून एक बनवून टाकतोय. अजून मेहनत लागू द्या, काय प्रॉब्लेम नाही. ओके, समजून घ्या. आता XM जे टेलिग्राम ग्रुपवर जी ती लिंक दिली ना, त्याच्यावर क्लिक करूनच इथे यायचं काय, डायरेक्टली यायचं नाही. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा एक समोर इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल, असे एक टाईमलाईन तुमच्यासमोर ओपन होणार आहे, एक इंटरफेस. त्यामध्ये बघा आता "We respect your privacy" असा एक मेसेज पॉपअप होईल. इथं फक्त एक्सेप्ट ऑलवर क्लिक करायचं आहे. ह्याचं रिझन तुम्हाला सांगतो, थोडक्यात सांगतो. रिझन काय होतं की काय काय लोक एकाच लोकेशनवरून भरपूर अकाउंट क्रिएट करतात. तर त्यामुळं काय होतं की XMचे जे या बाकीच्या हे असतं, त्यांचा प्रोग्रामिंगला प्रॉब्लेम येतो. त्यामुळं हे त्यांनी पद्धत ठेवलेली आहे की तुमचं थोडक्यात त्यांनी काय करायचं, सगळं डाटा कलेक्ट कलेक्ट करून घेतात की तुमचा IP address, नंतर तुमचा IP address हा यूज होऊ नये नवीन अकाउंटसाठी. ओके, त्यासाठी करतात. त्यामुळे काय करायचं, एक्सेप्ट ऑलवर क्लिक करायचं, बरोबर. त्यानंतर बघा, ओपन अन अकाउंट येते, बरोबर. ओपन अन अकाउंटवर सिम्पली काय करायचं, आपल्याला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं काय बघा, आपली कंट्री कुठली आहे, आपला देश कुठला आहे, इंडिया, भारत, बरोबर. त्यानंतर दुसरं काय ऑप्शन आहे, आपल्याला ईमेल ॲड्रेस टाकायचा आपल्याला इथं, बरोबर. तर आपल्याला इथं काय सिम्पली आपला एक ईमेल ॲड्रेस आपल्याला इथं टाकून द्यायचा आहे. 2च मिनटं, मी माझा ईमेल ॲड्रेस टाकतो, 2च मिनटं. हां, सिम्पली माझा इथे एक ईमेल ॲड्रेस मी इथं टाकलेला नाही. त्यानंतर मी पासवर्ड एक जनरेट करणार आहे. बरं, पासवर्ड कसा टाकायचा? कॅपिटल लेटर कुठला तरी एक टाकायचं, बरोबर. त्यानंतर स्पेशल कॅरेक्टर. स्पेशल कॅरेक्टर कुठले हो आपले? @ असेल, हॅशटॅग असेल, हे डॉलरचं चिन्ह असेल, अँडचं चिन्ह असेल, ह्याला स्पेशल कॅरेक्टर म्हणतात. आणि एक न्यूमॅरिक नंबर, म्हणजे नंबर टाकायचा कुठला तरी एखादा, बरोबर का? 1 ते 10मधला कुठला तर नंबर, 1 ते 9मधला कुठलाही नंबर टाकायचा. ओके, सिम्पली आता मी काय करणार, मला इथं पासवर्ड टाकायचा आहे. मी काय करतो आता, सिम्पली इथं माझा पासवर्ड एखादा जनरेट करतो इथं, बरोबर. ओके, बघा, मी पासवर्ड इथं काय केलेलं आहे, जनरेट केलेलं आहे. ओके, त्यानंतर बघा इथं काय येतं आहे, have a partner code. इथं काय करायचं, सिम्पली ग्रुपमध्ये पार्टनर कोड दिलेला आहे. ओके, तो कोड घ्यायचा आणि इथं काय करायचा, पेस्ट करायचा फक्त. ओके, ग्रुपमध्ये घ्यायचा आणि पेस्ट करायचा. तो पार्टनर कोड नावासकट दिलेला आहे, हा पार्टनर कोड आहे म्हणून तो घ्यायचा आणि इथं फक्त काय करायचा, पेस्ट, कॉपी आणि इथं काय करायचा, पेस्ट करायचा. त्यानंतर काय करायचं, I ॲग्रीवर काय करायचं, क्लिक करायचं. त्यानंतर रजिस्टरवर क्लिक करायचं. ओके, बघा आता इथं काय आलं, "Please check your email address." एक ईमेल आलेला असेल आपल्या XMकडून आपल्या जीमेलवर. त्या जीमेलवर आपल्याला ईमेल चेक करायचा, त्याच्यावर व्हेरीफायवर नावावर क्लिक करायचं. बघा, आता सिम्पली मी तिथं जातो. बघा, इथं आलेलं आहे आपल्याला email, "Verify your email address" आलं आहे का? मी काय करणार, सिम्पली ह्याच्या ईमेल व्हेरीफायवर क्लिक करणार. क्लिक केल्यानंतर बघा, इथं आला ऑप्शन तुमच्यासमोर वापर झाले की "Your email address is verified." झालं तुमचं. अशा प्रकारे XMमध्ये अकाउंट ओपन करून झालेलं आहे. काही अवघड नाही. आता व्हेरीफाईड कसं करायचं, फंड कसे ॲड करायचे, कसे काढायचे, सगळे व्हिडिओ तुम्हाला टाकलेत. आता प्रत्येकाने अकाउंट ओपन करून घ्या. एवढी सिम्पल प्रोसेस आहे. बाकीचं ट्रेड कसं करायचं, ते काय करायचं, ते पण एक व्हिडिओ तुम्हाला पाठवून देतो मी. Okay, thank you.